गुड मॉर्निंग, शुभ सकाळ ऑल ऑफ you. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. आज फ्रायडे आहे, इथे पूजा चालू आहे. झाडे एक दोन तीन चार. हे आत्ताच काम झाले नुकतंच, टेकडीवर जाण्यासाठी खास. इथे पूजा चालू आहे खाली. हा, या टेकडीवर चाललोय आपण व्यायामाला. जय सियाराम, जय सियाराम, जय जय सियाराम. Hi, good morning all of you. कसे आहात सगळेजण? हे बघा, छान असं काम झालेलं आहे. खूप सुंदर काम चाललेलं आहे. हे टेकडीवरचं काम आहे. खूप वर्षानंतर फायनली हे झालेलं आहे. लोकांसाठी ये जा करण्यासाठी हे काम केलं आहे आपण. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अशोकजी सुपेकर या ठिकाणी लाईव्हवरती आहेत, आपल्याला सपोर्टिव्ह कमेंट केली आहे. खूप छान वातावरण आहे, सकाळचं वातावरण, सकाळी थंडी आहे. आणि तुम्हाला कल्याण शहर दाखवतो आपलं. हे सगळं हे बघा, डेव्हलप होते हळूहळू कल्याण ईस्ट. ही कामं चालू आहेत बिल्डिंगची, टॉवरची. हा हा या टॉवरचं काम चालू आहे. पुढे पुढे इथे इथे याचं चालू आहे आणि हा एक इथे एक चालू आहे. मोठे मोठे टॉवर कल्याणमध्ये बनतात ते. आणि आमची शिवकालीन हा टेहाळणी बुरुज होता शिवाजी महाराजांचा, तोही तुम्हाला दाखवतो. विशेष प्रयत्न केल्यामुळे इथे ह्या पायऱ्यांचं काम झालेलं आहे.
आणि इथे टेकडी आहे ही. ह्या टेकडीवरून आपल्याला सगळं काय दिसतं, संपूर्ण कल्याण शहर दिसतं. त्याच्यावर एक ध्वज पण लावलेला आहे. हे बघा, हा एक ही बिल्डिंग आता झाली आहे. ही समोरची ब्राऊन कलरची बिल्डिंग आहे ना, त्याच्या पाठी आपलं घर आहे. ती पण आत्ताच झाली आहे, नवीनच आहे. पुन्हा हे सगळे नवीन कामं तुम्हाला दिसतात ते कल्याणमध्ये, ईस्टमध्ये. हळूहळू कल्याण डेव्हलप होत चाललेलं आहे. चाळ वगैरे तुटून तिथे बिल्डिंगी बनायचं प्लॅनिंग चालू झालेलं आहे. रस्ते सगळे सिमेंट कॉन्क्रीट होत चाललेले आहेत. हळूहळू सुविधा सुधारणा होत चाललेली आहेत. मी हे बघा, या बच्चे कंपनी थंडीत कुडकुडत आहेत. खूप थंडी आहे, यांना पण थंडी वाजते बिचाऱ्यांना. भूक लागली असेल बिचाऱ्याला, काय आणलेलं नाही. यांनी काहीतरी खाल्ले. आता त्यांचा व्यायाम चाललाय बघा, इथे येऊन व्यायाम करतो सगळेजण. हा टेहाळणी बुरुज तिकडेचा भाग, हे ध्वज आहे. Good morning, good morning. आमचं कल्याण बघा सगळेजण. हे बघा, इकडे सगळे टॉवरची कामं चालू आहेत. मोठे मोठे टॉवर बनतात ते कल्याणमध्ये, सुधारणा होत आहेत. हे आमच्या टेकडीवरती या कुत्र्यांनी पिल्लं दिलेली आहेत 5-6. हे इथे येऊन हे बघा, हे छोटं पिल्लं बघा कसलं भारी आहे. सकाळची वेळ आणि खूप छान असं वातावरण तुम्हाला दाखवतो भावांनो. ह्या टेकडीवरती वर चढलं की पूर्ण घाम फुटतो. थंडीमध्ये पण चांगला व्यायाम असतो. ही छान अशी झाडं आहेत, ही झाडं आम्ही लावलेली आहेत. पेरू आहे, जांभूळ आहे, बदाम आहे, सीताफळ आहे. एक रुद्राक्ष झाड पण आणून लावलं होतं. ते एक स्वामी मंडळी येतात ना, गिरी स्वामी, तर त्या लोकांनी एक झाड आणलेले आहे त्यांनी रुद्राक्षाचं. त्यांना सांगितलं होतं घेऊन या म्हणून. त्याला रुद्राक्षसुद्धा आली होती, पण नंतर ते काही पाण्याच्या अभावी, ते टेकडी असल्यामुळे ते पाण्याचा अभाव झाला त्याला आणि पाणी नाही मिळालं. हे बघा, इथे कबूतर या साईडला.
ए तिकडे जाऊ नको रे, खाऊ दे ना, बसू दे. गेला बघ छान मस्त बसलेत ते. इथे आयप्पा मंदिर आहे. Doctor Babasaheb Ambedkar Knowledge Park, KDMC Dawad. काल याच ठिकाणी माझा सत्कार सोहळा केला आहे लोकांनी. खूप छान असं 50-60 लोकं होती त्याच वेळेला. सगळ्यांनी छान असं आयोजन केलं होतं. 50 एक समोसे मागवलेले, त्यानंतर केक आणलेला आणि सर्वजणांनी विश केलं. तो लाईव्ह पण आहेच आहे माझ्या लाईव्हवरती, यूट्यूब चॅनलला लाईव्हवरती तो संपूर्ण कालचा कार्यक्रम लाईव्ह आहे. सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानवंदना द्यावी. या ठिकाणी त्यांचा स्मारक आहे. जवळपास करोडो खर्च करून या ठिकाणी ही टेकडीची जागा होती, ती टेकडी तोडून सगळा भाग सपाट केला आहे बघा. आणि ती स्कूटीपर्यंत, ह्या स्कूटीपर्यंत टेकडी होती, ती तोडून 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 तिचा निम्मी तोडलेली आहे आणि त्याच्या जागी ही मोकळी जागा बनवली आहे. पुन्हा हे पार्क बनवलेलं आहे. इथे सगळे व्यायाम करायचे, समोर उभे राहून व्यायामाला यायचे लोक. चला आता योगाला जाऊया, टाईम झाला आहे. थोडाफार स्वतःसाठी पण वेळ द्यायला पाहिजे. योगा म्हणजे हे आपलं आसन आहे, इथे आपण बसतो नेहमी. इथे बसून पाठ देऊन मस्त ऊन शेकायचं. हे आपल्या इथे बसायचं ठिकाण आहे. आणि हा आपला ध्वज जे आपल्या कल्याण ईस्टमध्ये हिंदू सकल समाज, हिंदू समाजाचे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते येऊन ध्वज लावत आहे. इथे मोठा संपूर्ण कल्याणमधून तो दिसला पाहिजे. फडफडत असतो तो दिवसभर, फडकत असतो. आणि हे खूप जुनं झाड आहे. हे झाड तर मी लहानपणापासून बघतोय, जवळपास 40 वर्ष झाडाला. इथे आम्ही 10वीला असताना फोटो बिटो काढले होते. त्यांचा नाश्ता चाललाय. हॅलो, हाय, कसे आहेस ग? ही हिची पिल्ले आहेत एवढी सगळी. तिला खायला काय घेऊन नाही आलो मी. तेव्हा हे झाड आहे ना 40 वर्षापूर्वीचं आहे, आता चांगलं मोठं झालं आहे.
कुत्रीला खायला आणायला पाहिजे होतं. Hello dear, hi, hello hello. हे बघ, तुला लाईव्ह किती जण बघतात ते. 55. Thank you बोल सगळ्यांना, बोल thank you बोल. हा बघ, हा याचे कान बघ किती भारी आहे, किती छान कान आहे याचे. हॅलो, हाय. आपल्या यूट्यूबर्स मंडळींना thank you बोला, सगळ्यांना thank you बोला. त्यांच्यामुळे आपल्याला सिल्वर बटन आलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आपल्याला पेमेंट येतो आहे. सगळेजण बघतात ते. अमेरिकेवरून पेमेंट भेटत आहे तुमच्या सर्वांमुळे. डॉलरमध्ये पेमेंट भेटतो. अमेरिकावाले आपल्यावरती खुश आहेत. हे बघा, हे बिचारी पाणी पिते, पाणीचं आहे नशीब. इथे पाण्याची सोय केली आहे आणि छान अशी टेकडीसुद्धा. हे गणेश मंदिर आहे. बाय. हे हाय, हॅलो. खूप छान आहे तिथे कुत्रे. बिचाऱ्यांना खायला ते खाली जातात, खाऊन येतात. इथे जेव्हा बाबा लोक येतात ना, स्वामी मंडळी, ते इथे राहायला येतात. चला बाय बाय, टाटा. उद्या काहीतरी खायला आणतो तुम्हाला मी. आज काय आणलं नाही. आज मी योगाला चाललो होतो, म्हणजे तुम्हाला भेटून येऊया, माझ्या या सगळ्या मंडळींना दाखवूया की इथे योगा, इथे कानच लय भारी आहेत बिचाऱ्याचे, उभे उभे कान आहेत. आणि खायला काय नाही. ह्या शेवटी ह्या फायद्या पायऱ्या झालेल्या आहेत, स्टेअरकेस स्टेअर्स झालेले आहेत.
खूप खर्च असतो. किती दिवस हे काम रखडलं होतं, पण आम्ही आधी ह्या रस्त्याने जायचो, पडायची भीती असायची आणि आता सुसज्ज अशा पायऱ्यांनी चाललो आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 19 20 21 22 23 24 25 7 28 29 30 31 32 33 37 38 39 40. जवळपास 40 पायऱ्या आहेत, 40. हे जंगलाचा भाग आहे आतमध्ये. चला योगाला जाऊया. आमची टीम पतंजली योग समिती योग करत आहेत, योगा करत आहेत. हे इथे बंगले आहेत बघा, हे बघा छान असे बंगले आहेत. इथे बिल्डिंगचं काम चालू केले, मोठं टॉवर बनतो इथे. स्वामी गगनगिरी व्हावे तुला येतो. आंब्याला मोहर आलेला आहे. ह्या झाडांना खूप आंबे असतात. आता थंडीत मोहर पकडलाय. ह्या बंगल्यांची बाजूला झाड आहे ती पूजा महल. हॅलो एव्हरीवन, हाय दादा, गुड मॉर्निंग राजेश दादा, thank you, thank you so much दादा. मी सकाळ सकाळ फिरत आहे, मॉर्निंग वॉक चालू आहे. श्री स्वामी समर्थ, जय हरी जय हरी माऊली. आमचे यूट्यूबर राजेश फाफाडे दादा यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. Thank you, good morning, good morning. मी स्वतःसाठी वेळ दिला देतो, आता योगाला जात आहे, योगा करण्यासाठी चाललो आहोत मी. काळजी घ्यावी, थंडी भरपूर आहे. हो, थंडी गावी खूप आहे आणि मी आता प्लॅनिंग चालू आहे गावाला यायचं संडेला, तेव्हा नक्कीच तिकडचे व्हिडिओ लाईव्ह घेईन. गावची थंडी अनुभव घेण्यासाठी मी येत आहे गावी.
Thank you, thank you so much Rajesh दादा फाफाडे, thank you, धन्यवाद तुमचं, खूप आभारी आहे. सर्व व्हिडिओ तुम्ही लाईक केलेत माझे, आपले सर्व व्हिडिओ पाहिले दादांनी. दादा व्हिडिओ कसे असू दे, पण आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि तुमच्या सर्वांचा प्रेम आशीर्वाद याच्यामुळे एवढे सबस्क्रायबर भेटलेले आहेत. ह्या बिल्डिंगमध्ये आपण राजेश दादा बोलतो ते व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, छान लाईव्ह, सुंदर सुंदर लाईव्ह, thank you. हे बघ, हे माझं मॉडेल कॉलेज, मी इथं कॉलेजला होतो बी कॉमला, बी कॉमपर्यंत इथे होतो. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी हे माझं कॉलेज आहे, मॉडेल ज्युनियर कॉलेज. फ्रंट साईडने एंट्री आहे. इथे बॅक साईडला आमचं इथे उत्तर भारतीय भवनमध्ये आम्ही कल्याण पूर्व, हो कल्याण ईस्ट, इथे योगासाठी येतो. हा लोखंडी गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर तिकडे पिल्ले होते, इथे पण पिल्ले आहेत. Good morning all of you. 1 2 3 4 5. Omji, Patanjali Yog Samiti Kalyan सहर्ष स्वागत करत आहे आपलं. सर्वांना नमस्कार. सर्वजण बिझी आहे योगामध्ये.